या ठिकाणी हॉलमध्ये भरपूर प्रमाणात साऊंड चालू आहे, तिकडे आपण जायचंच आहे. आणि ह्या कॅन्टीनमध्ये आपण आता काका तयार झाले, काकाकडून 500 रुपये घेतलं, त्यांना 200 मला 200 असे कुपन घ्यायचे आता. मित्रांनो, या ठिकाणी अनेकदा असं झालं, एक सेवेकरी मुलगी येऊन सांगितली की ते कॅमेरा बंद करा महात्माजी, आणि ते तुम्हाला इथं ऐकायला मिळेल आता.
महात्मा जी, कैमरा क्यों चालू है आपका? कैमरा ऑन नहीं.
ढोल जिकडे वाजायला तिकडे जाण्यासाठी काका आणि मी बाहेर आलोय, पण तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून ओळखेल की मला थोडंसं ऑकवर्ड फील झालं. पण मनुष्याचं असंच आहे, 2 सेकंदात घडलेली घटना आणि आपण 2 तास त्यावर विचार करून खराब करतोय. तसं नाही करायचं मित्रांनो, असं ठरवलं. आणि बघा लाइटिंग किती आहे इथं, लाइटिंगच लाइटिंग करून टाकली बघा सगळी, एक नंबर. ज्या झाडांना तोडायची परमिशन मिळाली नाही त्यांना असं लाईट लावून त्यांना डिझाईन केलंय. आणि या बरोबर हॉलच्या समोर ही नारळाची झाडं ही लावलेली नाहीत मित्रांनो, त्या शेतकऱ्याच्या ज्याच्याकडून शेत भाडेतत्वावर घेतले. आणि योगायोग बघा मित्रांनो, बरोबर हॉलच्या समोर ती झाडं राहिली आहेत, म्हणजे किती छान असा हॉलला गेटअप आलाय. आता हा आतमध्ये हॉल आहे आणि हॉलमध्ये भुल्ल लाइटिंग आहे. किती लाइटिंग आहे बघा मित्रांनो. या हॉलच्या बाहेर देखील या लाइटिंगच्या रांगा आहेत. हे बघा, ह्या रांगा या कमानीपर्यंत, गेटच्या एंट्रन्सपर्यंत आहेत, कारण की लोक हॉलमध्ये पुरणार नाहीत, पुन्हा बाहेर देखील बसणार, म्हणून लोकांसाठी बाहेर देखील पट्टी चटया वगैरे हातरून बसायची सोय केली आहे. आता मी तुम्हाला हॉलमध्ये नेऊन दाखवतो की तिथं काय काय विशेष चालू आहे. चला, हा जो आहे याला मेन हॉल म्हणजे पंडाल म्हटलं जातं. इथं माताजींचं भाषण प्रवचन वगैरे होणार आणि लाइटिंगची लोक इथं काम करल्यात, लाइटिंग लावायचं कोणती दुरुस्त आहे का ते चालू आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो, अरे ये तो वही महाराज है जिन्होंने पहली बार मुझे कहा था की मोबाईल बंद करो, पण यावेळी मी त्यांना बघून मोबाईल तिकडेच जराच केला, कारण आता दुसऱ्यांदा व्हायला नको म्हटलं असं. आणि हे बघा मित्रांनो, हॉलची किती झगमगाट, बरोबर मेन गेटच्या समोर हा हॉल आहे आणि इथे समोर बसून माताजी प्रवचन देणार. आता थोडंसं जवळ जाऊन पाहूया तिथं काय करल्यात ह्या लेडीज बसून, म्हणून मी जवळ गेलो. आणि साईडला डान्सचं बघा मित्रांनो, कारण की उद्या माताजी येणार म्हणजे स्वागताची तयारी मात्र जोरात चालू आहे.
हो आहे ना, चला
<laughs>
चिकडी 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 गाणे बिणे जोरदार आहे. प्रत्येक वेगवेगळं तयार करतात बरं का. पाक त्या कोपऱ्यापर्यंत चालू आहे बघा की.
हॉलच्या वेगवेगळ्या कोपऱ्यात काही ठिकाणी कथ्थक, काही ठिकाणी मणिपुरम, वेगवेगळे प्रकार चालू आहेत. आणि या जी लाईन आहे या लाईन मला शिवलेल्या दिसल्या, ज्या स्टेजच्या जवळ आहेत, ह्या कशा शिवल्या असतील तर इथं लेडीज ज्या बसल्यात या त्या हॉलच्या प्रत्येक पट्ट्या शिवायचं काम चालू आहे आणि मधूनच त्यांनी हे कार्यक्रम तयार देखील पाहत आहेत.
डान्स डान्स हो हो तिकडे कथ्थक कथ्थक डान्स, कथ्थक बिथ्थक डान्स.
प्रत्येक राज्याचा विशेष प्रकार आहे, मग महाराष्ट्राचा ढोल कसा चुकेल. आणि काही माताजींचं स्वेच्छेने स्वच्छता करायचा हॉल कंटिन्युअस चालू आहे. हॉलमध्ये कसलाही धूर किंवा कचरा नाहीये.
आता मी तुम्हाला सेंटरला उभारून दाखवतो. इथून गेटमधून स्ट्रेट असं सरळ आला तुम्ही या रेड कार्पेटवरून की समोर बरोबर हॉल आणि हॉलच्या बरोबर त्या कोपऱ्यात माताजींचं भाषण, अशा प्रकारे रचना आहे. हॉलच्या दोन्ही बाजूला अशा उभ्या पायपिंग लावून रचना केली आहे, कारण की स्त्रियांना आणि पुरुषांना बरोबर लाईन न जाण्यासाठी.
नमस्कार लाईन महिला समागम सेवा, समागम सेवा मंडळ. ATM पैसे काढा, पैसे काढा जावा. कॅन्टीन नंबर 1 कॅन्टीन आणि इकडे असं.
बघता बघता आपल्या रेकॉर्डिंगमध्ये कॅन्टीन देखील आले. मग तिकडेच जायचं आणि दोन्ही बाजूला ही लाईन बसली आहे, कारण की माताजी येणार आहेत, दोरे धरून बसले आहेत त्यांनी लाईननं. आणि इथे कॅन्टीनमध्ये बघा हातातून चिक्क्या वगैरे किती घेऊन चालले लोक. आणि इथं बघा कोपऱ्यात ही डिझाईन मस्तपैकी करायचं चालू आहे, आत्ममंथन.
कॅन्टीन नंबर 1. अहो तिथे कुपन घ्यायचं का काय का?
मेन पंडालच्या बरोबर दोन्ही साईडला कॅन्टीन आहेत, पेड कॅन्टीन, पण अतिशय स्वस्त रेट आहेत.
खाली बॉटल बोरी में डाले.
आईस्क्रीम आणि कोल्ड्रिंक यांचे रेट मात्र बाहेर आहेत तसेच आहेत, पण त्याच्यापेक्षा साईज मात्र मोठी आहे. आता या ठिकाणी 4 आणि 4 8 असे 16 रुपये केले आणि 2 घेतले ब्रेड पाव. काका म्हटलं आपण ब्रेड पाव खाऊ. ही जी लोकं उभारून खायला लागले आहेत, हे ठराविक ठिकाणी टेबल केले आहेत, ज्यांना बसायचं त्यांनी बसू शकता किंवा ज्यांनी उभारायचं त्यांनी उभारून टेबला शेजारी खाऊ शकता. आम्ही घेतलं ब्रेड पाव आणि आम्ही तर मारणार इंडियन बैठक, भारतीय बैठक. चला, मी काकांना आईस्क्रीम दिलं आणि काकांनी मला ब्रेड पाव दिला. कॅन्टीनमधून बाहेर जाताना चिक्की घ्यायचा मोह काय राहवला नाही. आता ही चिक्की घरापर्यंत किती जाते हे काय माहीत नाही. बहुतेक कॅमेऱ्याला तेलकट का हात लागलाय जेवून आलोय म्हणून. आणि ही मुलं बघा किती छान वाजवत आहेत ठेका धरून.
पोरांनी ठेका किती बाहेर दिला पाहिजे. डायरेक्ट मोबाईल सारखं ATM man करून टाकायचे. पंजाब नॅशनल बँकचे ATM आहे, किती बी काढा.
कॅन्टीनमधून बाहेर आल्यावर ही जी लाईन मगाशी होती येथे समजले की माताजी इथून बरोबर मधून जाणार आहेत, म्हणून सेवेकऱ्यांची वगैरे इथं पळापळ चालू आहे. मी विचार केला थोडा वेळ थांबूया, येणार आहेत म्हटल्यावर. मग हळूच मी एका सेवेकऱ्याला विचारलं, अहो माताजी येणार आहेत, कितीपर्यंत येतील? मग त्यांनी म्हटले, त्यांच्या बोलण्यावर मला समजलं की VIP व्यक्ती आहेत, थोडेसे पुढं मागं होऊ शकतं. हे बघा त्यांचं संचलन चालू आहे, माताजी येणार आहेत म्हणून. मग विचार केला यार थांबाय नको, आपण जाऊया, कारण किती वेळ लागेल त्यांना माहीत नाही. आणि अरे तुम्हाला जाताना मी लंगर दाखवायचं राहिलाच.
मित्रांनो, कालच्या भागात मी सांगितल्याप्रमाणे पुढे लंगर हा भाग तुम्हाला मी दाखवणार आहेच, पण मित्रांनो मी नदीवरलं ब्लॉगिंग देखील करतोय.
आता सांगलीमध्ये 59वा संत समागम हे संपल्यानंतर सांगलीमध्ये कृष्णामाई उत्सव सुरू आहे, त्याचे भाग, शिवाय डिग्रजच्या कृष्णा किनारी पंचकल्यांची महापूजा आहे आपल्या नांद्रे या गावात, त्याचे भाग, असे वेगवेगळ्या प्रकारचे भाग मित्रांनो येणार आहेत. आणि नदीवरले जे भाग आहेत ते याच्या आधी खूप भाग आहेत मित्रांनो, त्याच्याशी तुम्हाला कनेक्ट व्हायला थोडासा वेळ लागेल, पण कनेक्ट झाला तर मित्रांनो तुम्हाला खूप मजा येईल. त्या भागांचं मी सॉर्टिंग करायचं चालू आहे सध्या. त्यातले चांगले चांगले भाग मी फक्त ठेवत आहे, बाकीचे भाग मी उडवून टाकत आहे. अशा प्रकारे तुमच्यासाठी मी नवीन नवीन प्रकारे काहीतरी छान असा आणण्याचा प्रयत्न करतोय. डिग्रजचा कृष्णाकाठ, चला पाहत चला, पोहत चला, खुश राहा, सुरक्षित राहा आणि आपण असेच डिग्रजचा कृष्णाकाठ या चॅनलवर वेगवेगळ्या भागांसहित नेहमीच भेटत राहू.
कारण की या भागात मी सांगितलं तुम्हाला लंगर दाखवतो. चला मग जाताना लंगर, हो बघा किती मोठा लंगर आहे मित्रांनो. येथे फ्री ऑफ कॉस्ट जेवण बरं का, इथे जेवणाला पैसे नाहीत. या ठिकाणी कोणी येऊन जेवू शकता. एक मोठा लंगर आहे स्टेजच्या उजव्या बाजूला आणि या ठिकाणी मी बसलो आणि आता हे जेवण करून मित्रांनो मी आता घरी जाणार आणि उद्या एका छानशा भागात भेटू.